प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
आज किती मंत्री शपथ घेणार याबाबत अद्यापही सस्पेन्स कायम. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्रीच शपथ घेणार की मंत्र्यांचाही होणार शपथविधी याची उत्सुकता. आझाद मैदानात आज महायुती सरकारचा शपथविधी. देवेंद्र फडणवीस घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. पंतप्रधान मोदींसह विशेष पाहुण्यांच्या उपस्थितीत होणार सोहळा. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची घेणार शपथ, तर आज फक्त मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी होणार, सूत्रांची माहिती. आज शपथविधीनंतर मंत्रालयात होणार पहिली मंत्रिमंडळ बैठक. विश्वसनीय सूत्रांची न्यूज 18 लोकमतला माहिती. मोठ्या निर्णयाची घोषणा होण्याची शक्यता. वर्षावर जाऊन फडणवीसांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. दोघांमध्ये 40 मिनिटं चर्चा. गृह खात्याबाबत चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती. गृहमंत्री आणि अर्थमंत्री पदाबाबत अजूनही सस्पेन्स कायम. कुणाला कोणतं खातं मिळणार हे आज होणार स्पष्ट.
शाम तक उनका समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूँ.
शिंदेंच्या सस्पेन्सवर अजितदादांची कोपरखळी. महायुती सरकारच्या शपथविधीसाठी नागपूरवरून लाडक्या बहिणी मुंबईकडे रवाना. फडणवीसांच्या मतदारसंघातील लाडक्या बहिणी देखील राहणार सोहळ्याला हजर. आणि सलमान खानच्या शूटिंग साईटवर एक जण घुसला. बिश्नोईचं नाव घेताच पोलिसांनी घेतलं ताब्यात. तरुणाची चौकशी सुरू.